आर्णी शहरातील विविध भागातून दुचाकी चोरणारे तीन संशयित चोरट्यांना आर्णी पोलिसांनी सव्वीस जुलैच्या रात्री उशिरा यवतमाळ, दारव्हा आणि आर्वी तालुक्यातील देऊरवाडी बुटले येथून बेड्या ठोकल्या. अस्मल खान नियमात खान वय वर्ष पंचवीस, हल्ली राहणार देऊरवाडा बुतले, शेख अनवर शेख हाफिज देऊरवाडा बुतले, समन साकिब सलीम वय वर्ष अठ्ठावीस, राहणार रेल्वे स्टेशन दारव्हा अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. ही माहिती आर्णी ठाण्यातील जमादार विजय चव्हाण यांनी सत्तावीस जुलै रोजी दुपारी दिली. या प्रकरणी गजाआड केलेल्या संशयितांनी सहा दुचाकी आर्णी शहरातील बस स्टँड, शिवनेरी चौक, तहसील आणि पंचायत समिती परिसर जवळा येथून चोरून दारव्हा येथे विकल्याची कबुली दिली असल्याचे पोलिसांनी सांगितले. अपराध क्रमांक सहाशे वीस बावीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार अटक केलेल्या संशयित आरोपींवर गुन्हे दाखल आहेत. चोरलेल्या दुचाकी हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याआधी सुद्धा सदर अटक केलेल्या संशयितवर दारव्हा येथे दुचाकी चोरीचे गुन्हे असून वाहने हस्तगत झाल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी ठाणेदार पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनात P S I Kishor Khandare, Jamadar Vijay Chavan, Nasif Shaikh, Manoj Chavan, Arun Pawar, Akash Gawande यांनी ही कारवाई केली आहे. आर्णी येथून गत काही दिवसात अनेक दुचाकी चोरीला गेल्याच्या तक्रारी आर्णी पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्या होत्या.
आम्ही माननीय ठाणेदार साहेब आर्णी यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन अपराध नंबर सहाशे वीस ऑब्लिक बावीस कलम तीनशे एकोण एकोणऐंशीमधील तपासात असलेल्या गुन्ह्याची यातील आरोपी नामे असलम खान नियामत खान वय वर्ष पंचवीस राहणार देरवाडी बुटले याला यवतमाळ येथे येथून अटक करून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणून त्याला विचारपूस केली असता त्याने पोलीस स्टेशन परिसरातील वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणावरून एकूण सहा गाड्या चोरी केल्याचे कबूल केले आहे. तसेच त्याचे सहकारी सहकारी आरोपी नामे त्याचा मेवना त्याचा मेवना शेख अनवर शेख हाफिज वय वर्ष बावीस राहणार देरवाडी बुटले याला देरवाडी येथून ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच दारव्हा येथील आरोपी नामे बॉबी उर्फ समन समन साकीब मोहम्मद सलीम वय वर्ष अठ्ठावीस राहणार रेल्वे स्टेशनजवळ दारव्हा येथे त्याने विक्री याच्याजवळ विक्री केल्याचे सांगत असल्याने त्याला सुद्धा ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.